हवाई खड्डे, कुठल्याही प्रकारचं वाहन व्यवस्थित चालत नाही. सर्व वाहनाचं एकदम हे असल्यामुळे आजारी पेशंट इकडे तिकडे न्यायला एकदम त्रास होत आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना जायची गैरसोय असल्यामुळे कुठलेही वाहन रस्त्याला व्यवस्थित चालत नाही. तरी प्रशासनाने तत्काळ दखल घेऊन रस्त्याचे काम येत्या दोन दिवसामध्ये चालू करावे, हीच आमची गावकरीच्या मंडळीने.
रस्त्याची काय अवस्था आहे, ये- येणाऱ्या प्रवाशाला विचारू आपण.
रस्त्याची अशी अवस्था आहे की बुवा मोटरसायकल बी चालवता येत नाही, गाडी बी नाही. अक्षरशः आम्ही गाडीची मडगार्ड काढून रस्ता रस्त्याने चालतोय आम्ही. आणि कुठला आमदार खासदार दहा दहा पंधरा पंधरा वर्ष एका एकाने घेतले तर आखी फसवून घेतलेली इथं. फसवून घेऊन बी बजेट कुठलं टाकलेलं नाही, पण टाकले म्हणून काळी कागद करून इकडे पाठवतात. खासदारकीला आमचं उपोषण बी झालेलं आहे. त्याच्यामुळं तात्काळ काळजी रस्त्याची घ्यावं.
भूम तालुक्यातील जेजला आंबी पाटसांगवी रस्ता नसल्यानं रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती गावची झाली आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर मोठा परिणाम होत असल्याचं गावातील नागरिकातून बोललं जात आहे. गावाला रस्ता व्यवस्थित नसल्यानं एस टी बससुद्धा गावात येत नाही अशी परिस्थिती गावची झाली आहे. बाहेरगावी ये जा करण्यासाठी नागरिकांनाही मोठी कसरत करावी लागत आहे व या रस्त्यांच्या खड्ड्यामुळं नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या मोठ्या प्रमाणात होत असल्याचं बोललं जात आहे. निवडणुकीच्या आधीच आमदार महोदयांनी रस्त्याचं भूमी भूमिपूजन करून मतापुरतं समाधान केल्याचा आरोपही गावातील नागरिक बोलत आहेत. वारंवार मागणी करूनही रस्ता होत नसल्यानं गावच्या रस्त्याची दखल घेत नसल्यानं गावातील नागरिक विठ्ठल भारत सुरोसे यांनी तहसील कार्यालय, भूम पोलीस ठाणे, आंबे जिल्हा परिषद बांधकाम विभागाला निवेदन देऊन दिनांक नऊ सात पंचवीसपासून ग्रामपंचायत कार्यालय जेजला येथे ग्रामस्थासह आमरण उपोषण करत आहेत. भूम प्रतिनिधी Amol Suryavanshi, India star news nine Marathi, Maharashtra.
नाही, गाडीवरून पडतात लोक.
काय शाळेत जाताना लय अडचण होती, रस्ता बी चांगला नाही, सायकलची दोनदा तीनदा पंक्चर झाली, पडलोय बी पुन्हा दोनदा तीनदा. हो का ह्याला विचारा, ह्यो बी होता, गाडीहून पडलो तर आम्ही लयदा. रस्त्याचं बांधकामच नीट नाही.
आमच्या अ, गावाचं जी अवस्था झालेली रस्त्याच्या संदर्भामध्ये आमचे विठ्ठल सुरवशी हे उपोषणासाठी बस बसलेले आहेत. तरी अ, गावाचा पूर्ण पाठिंबा असून आणि प्रशासनाला आमच्या गावाच्या वतीने एकच विनंती आहे की स्वतः आमच्या उपोषण बसलो असून स्वतः तुम्ही इथं प्रशासनाची माणसं, अगर प्रशासन, अगर आमदार खासदार ह्यांनी सगळ्यांनी तर बघितलेलंच आहे, तरी बी कुणी ह्याच्यावर काही दखल घेत नाही. तर ह्याच्या संदर्भामध्ये उपोषणाची तर एकतर वेळच यायला नव्हती पाहिजे आतापर्यंत, कारण आमच्या गावाने पहिल्या खासदारकीच्या टायमिंगला गावाने पूर्ण एक बहिष्कार टाकला होता खासदारकीवर. तर त्या त्याच्यानंतर आम्हाला आश्वासनं देण्यात आली की बुवा रस्ता होईल, सगळं होईल, काय नाही. आमच्याकडे एक खडीचा मुरुम सुद्धा, मुरमाची पाटीसुद्धा टाकलेली नाही आहे प्रशासनानं आतापर्यंत. आणि आता जर बघितली अवस्था, अक्षरशः तिकडं अं, खर्ड्याला जायचं म्हणलं तर असं गुडघे इतका पाण्यातून जायची पाळी येते, चिखलातनं गुडघे. आ- आणि आमच्या मुलांना तर शाळेत जायची अवस्थाच नाही राहिलेली आता. प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक पालकाला सोडवायलाच जावं लागतंय. नाही सोडवायला गेलं तर ते शंभर टक्के कुठंतरी पडलेले आहेतच. त्याच्यामुळं ह्याच्यावर तो अं, तात्काळ प्रशासनाने लक्ष देऊन आमच्या गावाची थोडी दखल घ्यायलाच पाहिजे. आणि हे उ- आमर उपोषणासाठी जे विठ्ठल सुरवशे बसलेले आहेत त्याला आमच्या लहाना थोरासकट पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण इथं राजकीय कसलाही मतभेद सगळा बाजूला ठेवून आम्ही सगळ्यांनी सपोर्ट केलेला आहे. धन्यवाद.
आपण सध्या आपण अ, जेजला या गावामध्ये, भूम तालुक्यामधील जेजला या गावामध्ये आलेलो आहोत. तर सामाजिक पातळीवर श्री अ, विठ्ठल सुरवसे हे अ, गावच्या काही समस्या घ्या- घेऊन उपोषणाला बसले आहेत. जाणूया सविस्तर.
मी आज आमच्या गावामध्ये बघितलं असन तर अ, रस्त्याची फार अवस्था खराब झालेली आहे, सगळीकडे खड्डे पडल्यात. आज पावसाळ्यामध्ये बघितलं पण आमच्या गावातील विद्यार्थी हे वरती जेजला फाट्यावरती स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय शाळा असल्यामुळे आमच्या गावातील शंभर दोनशे विद्यार्थी त्या शाळेमध्ये दररोज जातात. तर त्यांना जाण्यासाठी एस टीसुद्धा येत नाही. एस टींचा कधी घोटाळा होतो, कधी आली तर, त्यामुळं एस टीवालेसुद्धा एवढी काही दखल घेत नाहीत. आणि आमच्या गावाला एस टी सो सुद्धा दुसरी चालू नाही, शाळेपर्यंतच एस टी जाते आणि तिथनं माघारी येते. आणि बऱ्याचशा लोकांना आमच्या गावातल्या ह्या खड्ड्यांमुळं मणक्याचे आजार झालेले आहेत. आणि आमच्या गावामध्ये बघितलं असेल तर ब- एकसुद्धा असा माणूस राहिला नसेल की त्या खड्ड्यामध्ये पडला आहे ह्या जेजला गावाच्या. त्याच्यामुळं आज आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. तर त्या दिवशी आठ महिन्याखाली अ, माजी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांनी या रस्त्याच्या उद्घाटनाचा नारळ फोडलेला आहे, पण आतापर्यंत एकही टक्का रस्त्याचे काम झालेलं नाही. त्याच्यामुळं आमचा ह्या आमदारांवरती कसल्याही प्रकारचा विश्वास राहिलेला नाही. आणि सध्याची परिस्थिती जर बघितली असेल तर रस्त्याचा मार्ग हा झालेला दिसतोय, आंतरवली जेजला आंबी पाटसांगवी, परंतु त्याच्यावरती विशेष काही असं पुरं असं बजेट काय पडल्यासारखं दिसून येत नाही. त्याच्यामुळं हा आमदारांना मागच्या आठ महिन्याखाली नारळ फोडून आमच्या जिल्ह्यातील जनतेला फसवून मतदान घेतलं आहे. त्याच्यामुळं आमची प्रशासनाकडे, शासनाकडे एवढीच मागणी आहे की आमच्या रस्त्याचे काम तत्काळ चालू करा, एवढंच आम्हाला बोलायचं आहे. आणि जोपर्यंत हे काम चालू करत नाहीत तोपर्यंत मी उपोषणाला बसलेला उठणार नाही, एवढंच सांगतो.